शिरपूर बीडीओला निलंबित करा. शिरपूर बीडीओला निलंबित करा. पालकमंत्री साहेब, न्याय द्या. पालकमंत्री साहेब, निलंबित करा. पालकमंत्री साहेब, न्याय द्या. शिरपूर बीडीओला निलंबित करा. शिरपूर बीडीओला निलंबित करा. पालकमंत्री साहेब, न्याय द्या. पालकमंत्री साहेब, निलंबित करा. पालकमंत्री साहेब, न्याय द्या.
शिरपूर तालुक्यातील भोरटेक ग्रामपंचायत अंतर्गत गावात गेल्या काही महिन्यांपूर्वी रस्त्याचं काम करण्यात आले होते. या रस्त्याच्या कामात तब्बल चाळीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार प्रकरणी तत्कालीन सरपंच आणि रोजगार सेवक दोषी असल्याचा गंभीर आरोप तिथल्याच सामाजिक कार्यकर्ते असलेल्या स्वप्नील जाधव यांनी केला होता. या प्रकरणी संबंधित बीडीओ यांची सखोल चौकशी करून रस्त्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली होती. मात्र स्वप्नील जाधव यांच्या मागणीची दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज स्वातंत्र्य दिनाच्या वेळी पालकमंत्री जयकुमार रावल हे ध्वजारोहण करत असतानाच अचानक धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात येत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत होणारा अनर्थ टाळला. Majha Khandesh News bureau, Shirpur.